चार हजार दोनशे नव्वदला ओरिजिनल कडियल पैठणी विथ आरीवर्क ब्लाऊज. तर काही शंका असेल तुम्हाला तर फक्त हा ब्लाऊज करायचा म्हणून कुठेतरी रेट ट्राय करा, वर्कचा पैसे किती लागतात आणि मग आपल्याकडनं साडी घ्यायची.
ते पण प्युअर सिल्क.
मार्केटला साडेसहा हजार पाच हजार ओरिजिनल कडियल पैठणी आपल्या इथे तुम्हाला चार हजार दोनशे नव्वदमध्ये पैठणी भेटते आणि प्लस चार हजाराचा वरक, हे सगळं मिळून आठ हजार रुपयाला खर्च आहे. पण आपल्याकडे चार हजार दोनशे नव्वद रुपयाला तुम्हाला तयार देणार आपण. धमाकादार ऑफर. आणि हे ऑफरचं नावच ठेवलेलं आहे ताई, आता नाही तर कधी नाही सारखी. आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे बॉर्डर वेगळी, साडीचा कलर वेगळा. हे बघा, आणि त्याच्याबरोबरच ब्लाऊज पीस बघा तुम्ही. ब्लाऊज बघितलं बघितलं की हा साडेतीन हजार चार रुपये नुसतं ब्लाऊजच आहे ताई. आपण वर्क करायला गेलो ना असा चार ते पाच हजार रुपये घेतात. हे बघा, एकदम सुंदर धमाकादार ऑफर दिले आहेत आपण. आठ हजाराची साडी तीन हजार नऊशे नव्वद, ओरिजिनल टिश्यू शीट.
नमस्कार, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे येथील ब्रँचमध्ये. आत्ताच त्र्याहत्तराव्या ब्रँचचं उद्घाटन झालेलं आहे. तर इथे सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तर इथे सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आपण आज कव्हर केलेलं आहे. डबल धमाका ऑफर चालू आहेत. मान्सून प्लस न्यू लॉन्चिंगच्या ऑफर्स आहेत. खूप सुंदर सुंदर अशा ऑफर्स आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, तसेच स्क्रीनवर सुद्धा दिलेला आहे. तर चला आपण कलेक्शन पाहायला सुरुवात करूया.
हां, आता तर सगळंच जास्त सध्या ट्रेंडी साडी द्वारकादास शामकुमार पुण्या ग्रुपचं, म्हणजे ऑल ओव्हर आपलं महाराष्ट्रामध्ये आपण साडी सप्लाय करतो तसं, पण सगळ्यात जास्त ट्रेंडी साडी बघा. ह्याच्याबरोबर साडीबरोबर आरी वर्कचा तुम्हाला तयार ब्लाऊज मिळेल, ज्याची मार्केटला कॉस्ट तुम्ही पंधराशे ते दोन हजार रुपये लागतात. असं ब्लाऊज आपण वर्क करायला गेलो की पंधराशे ते दोन हजार रुपये त्याचा चार्ज लावतात, पण आपण पैठणी सहित तुम्हाला हे धमाकादार ऑफरमध्ये देतोय. तीन हजार रुपयाची साडी आहे, पण आपण देणार आहे फक्त आणि फक्त तेराशे नव्वद रुपये,
ओके.
हा, फक्त तेराशे नव्वद रुपये.
फक्त तेराशे नव्वद रुपये. हे बघा,
आणि मोरबुट्टी आहे बघा, पाहू शकता इथे.
ह्याच्यामध्ये मोराची बुटी येणार आणि प्लस ते मोराची बुटीवरती स्टोन आहे आणि प्लस त्याला पूर्ण एकदम फुल भरलेला आरीवर्कचा ब्लाऊज आहे.
स्टोन सुद्धा आहे.
ज्याची मार्केटला किंमत तुम्हाला नुसतं ब्लाऊजचीच पंधराशे ते दोन हजार रुपये लागतात, पण आपण तेराशे नव्वदला तुम्हाला पैठणी सहित हा साडी म्हणजे प्रोव्हाइड करतोय. आणि आता सध्या हा स्टॉक ऑल ब्रांचमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. सगळ्या ब्रांचला हा स्टॉक अवेलेबल आहे. मध्ये स्टॉक संपलेला होता, तर काही लोकांना आता परत आपण सगळ्यांना करतो सांगतोय की बाबा हा साड्या सध्या अवेलेबल आहे. रविवार पेठ, सिंहगड रोड, वाघोलीला पण आपला नवीन स्टोअर झाला आहे, तिथे पण सध्या अवेलेबल आहे. चिंचवडला अवेलेबल आहे आणि इथे तर आपण धमाकादार ऑफर ठेवला, अवेलेबलच आहे. तीन हजाराची साडी फक्त तेराशे नव्वद रुपये. आणि याच्यामध्ये बघा एकदम प्रचंड कलर आणलेले आहेत आपण, सगळे कलर सध्या अवेलेबल आहेत. तीन हजाराची साडी फक्त तेराशे नव्वद. ओरिजिनल आरी वर्कचा ब्लाऊज आहे त्याच्यावर, एम्ब्रॉयडरी नाही आहे, पूर्ण हँडवर्क आहे.
ओके.
दादा, ये घड़ी मत डालो और ये अंदर भी डालो, बॉक्स में भी डालो.
आधी तयार. हम्म. आता ताई हे ही जी साडी आहे आपण आपलं सगळं जे ग्राहक देवता आहे त्यांच्याच डिमांडवरती आपण साडी बनवली आहे. आपण दोन महिन्यापूर्वी या साडीच्या रील टाकल्या होत्या, महाराणी पैठणी म्हणून, महाराणी सिल्क म्हणून. तेव्हा स्टॉक म्हणजे कसं आहे, एवढी डिमांड होते की स्टॉक एकदम फिनिश झालता. पण आता परत आपण आणलाय त्याला तयार करून एकदम खटाखट साडी. मार्केटला तुम्हाला ही बघा तीन हजार अडीच हजार अशी साडीची रेंज आहे, पण आपल्याकडं सध्या आहे तुम्हाला मिळेल ऑफरमध्ये तेराशे चाळीस रुपये फक्त.
फक्त तेराशे चाळीसमध्ये.
महाराणी पैठणी हे बघा, तीन हजाराची साडी फक्त तेराशे चाळीस रुपये. आणि ह्याच्यामध्ये कलर पण एकदम अति सुंदर कलर आहे, कलर लगाव शकतो. आणि हे सगळं तुम्हाला गिफ्ट बॉक्स एकदम प्लास्टिकचा डब्बा मिळेल त्याच्याबरोबर, बॉक्स म्हणजे गिफ्ट द्यायला एकदम सुंदर वाटतंय. महाराणी पैठणी तीन हजाराची फक्त तेराशे चाळीस रुपये. आणि ही साडीची रील बघून प्राजक्ता माळी पण या साडीची डिमांड केली आपल्याकडे की मला तिथली एक साडी घ्यायची, एवढी सुंदर साडी आहे, तिला पण आवडलेली. महाराणी सिल्क
अजून काय पाहिजे सर? मस्त पॅटर्न आहे.
सुंदर पॅटर्न आहे. लग्नात म्हणजे ते लोक आठ आठ दहा दहा हजार साडी घेतात, अशी एक नंबर तेराशे चाळीस मध्ये लुक येतो आपल्याला. वेडिंग साडी आहे, पदराला गोंडा सुद्धा आहे त्याला, आणि पूर्ण साडीला शेवटपर्यंत एकदम एकसारखी डिझाईन आहे. कापड एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. सूट करू खूप मैदान खोल. आता हा जो सूट करतोय आपण, हे रील पण असणार आहे आणि यूट्यूब मध्ये पण असणार आहे. ठीक आहे. आपण एक अजून tissue, south Indian tissue silk, हे पण आपण म्हणजे वर्क ब्लाऊज सहित आपण आपलं एकदम प्रोडक्शन आणलेलं आहे. या साडीला बघा पदराला गोंडा सुद्धा असणार आहे. हे बघा त्याच्यामध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन पॅटर्न असणार आहे. हा आता कॉन्ट्रास्टचा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला सेल्फचं पण एक पॅटर्न दाखवतो. आणि हे सगळं आहे बघा पूर्ण भरलेला हँड वर्कचा आरी वर्क केलेला ब्लाऊज पीस असणार आहे याच्याबरोबर. पंख खाऊच कर सर. याच्या मार्केटला तुम्ही किंमत बघायला गेले तुम्हाला पण माहिती आहे, नुसतं टिश्यू घेतली आपण तरी सात हजार आठ हजार नऊ हजार अशी रेंज असती. पण आपल्याकडे हे धमाकादार ऑफरमध्ये देतोय आपण तीन हजार नऊशे नव्वदला ब्लाऊज सहित. आठ हजाराची साडी आहे तुम्हाला तीन हजार नऊशे नव्वदला, त्याच्याबरोबर विथ आरी वर्क प्युअर हँडमेड हा ब्लाऊज असणार आहे. पदराला गोंडा सुद्धा आहे. आणि या साडीचा तुम्ही कलर बघू शकता, तिथं बघा भंडार आहेत आपल्याकडे कलरची. आठ हजाराची साडी आहे तीन हजार नऊशे नव्वद रुपये. उभं रे, हे बघा आठ हजाराची साडी तुम्हाला मिळेल आपल्याकडे तीन हजार नऊशे नव्वद, त्याच्याबरोबर विथ आरीवर्कचा ब्लाऊज. हे बघा पूर्ण हँडवर्क केलेलं ब्लाऊज असणार आहे. आठ हजार रुपये किंमत आहे ताई, पण सध्या आपण ओपनिंग तीन हजार नऊशे नव्वद मध्ये देणार आहेत. हे बघा त्याच्यामध्ये सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही असणार आहेत. आणि याच्यामध्ये जे कलर आहे ना एकदम अतिशय सुंदर कलर आहे. आता हा कलर तुम्ही बघा, एक कॉन्ट्रास्ट म्हणजे तुम्हाला कळेल कॉन्ट्रास्ट आणि सेल्फमध्ये काय फरक आहे. हे बघा सेल्फ म्हणजे कसं आहे, साडी आणि बॉर्डर एकसारखी, आणि कॉन्ट्रास्ट म्हणजे बॉर्डर वेगळी, साडीचा कलर वेगळा. हे बघा त्याच्याबरोबरच ब्लाऊज पीस बघा तुम्ही, ब्लाऊज बघितलं बघितलं की हा साडेतीन हजार चार रुपये नुसतं ब्लाऊजच आहे ताई. आपण वर्क करायला गेलो ना असा चार ते पाच हजार रुपये घेतात.
हम्म.
हे बघा एकदम सुंदर धमाकादार ऑफर दिले आहेत आपण. आठ हजाराची साडी तीन हजार नऊशे नव्वद, ओरिजिनल टिश्यू शीट. आता दुसरा आरीवर्कचा ऑफर आहे बघा, हे आपली कडियल पैठणी, ओरिजिनल कडियल पैठणी, जे मार्केटला साडेपाच हजार सहा हजार किंमत असती, आपल्याकडं चार हजार दोनशे नव्वदला, त्याच्याबरोबर आरीवर्कचा ब्लाऊज असणार आहे. हे बघा पूर्ण ब्लाऊजला जसं पाहिजे तसं तुम्हाला हँडवर्क तुम्ही घरून म्हणजे बाहेरनं करून घेतात, साडेतीन चार हजार रुपये लागतात, पण आपल्याकडं ब्लाऊजला सुद्धा तोच सेम वर्क आणि ओरिजिनल कडियल पैठणी. ही पैठणी मिळेल तुम्हाला फक्त फक्त चार हजार दोनशे नव्वद रुपये.
हे बघा ब्लाऊज चार हजार दोनशे नव्वदला ओरिजिनल कडियल पैठणी विथ आरीवर्क ब्लाऊज. तर काही शंका असेल तुम्हाला तर फक्त हा ब्लाऊज करायचा म्हणून कुठेतरी रेट ट्राय करा, वर्कचा पैसे किती लागतात आणि मग आपल्याकडनं साडी घ्यायची.
ते पण प्युअर सिल्क.
मार्केटला साडेसहा हजार पाच हजार ओरिजिनल कडियल पैठणी, आपल्या इथे तुम्हाला चार हजार दोनशे नव्वदमध्ये पैठणी भेटते आणि प्लस चार हजाराचा वरक, हे सगळं मिळून आठ हजार रुपयाला खर्च आहे. पण आपल्याकडे चार हजार दोनशे नव्वद रुपयाला तुम्हाला तयार देणार आपण. धमाकादार ऑफर. आणि हे ऑफरचं नावच ठेवलेलं आहे ताई, आता नाही तर कधी नाही. ग्रँड ओपनिंगचा ऑफर आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये फक्त. डन रेट आहे. हां, तर ताई आपण अजून एक ऑफर आणलेला आहे. हे पण कडियल पैठणी आहे, पण हे कसं आहे, ती ऑल ओव्हर बुट्टी होती आणि त्याच्यामध्ये जो वर्क आहे तो ना हेवी क्वालिटीचा आहे. हा जो थोडा वर्क आहे चांगला आहे, हा पण वर्क तुम्हाला ओपन करून दाखवतो, पण ह्याची थोडीशी रेंज कमी आहे. ही चार हजाराची पैठणी आहे. हे बघा त्याचा ब्लाऊज बघा आणि ही पैठणी बघा, ही चार हजाराची आहे, पण सध्या आपण ऑफरमध्ये ठेवलेली आहे एकोणतीसशे नव्वद रुपये.
एकोणतीसशे नव्वद.
हे बघा ही एकोणतीसशे नव्वद रुपये फक्त. ओरिजिनल रेट चार हजार आहे, पण सध्या आपण ग्रँड ओपनिंगमध्ये आणि आपण मान्सून सेल पण चालू करतोय, त्या हिशोबाने रेट ठेवली आहे एकोणतीसशे नव्वद रुपये. हे बघा, आणि हा जो इकडे तुम्ही पॅटर्न बघताय हे सहा हजाराची आहे. ही पण कडियल पैठणी आहे, ऑल ओव्हर बुटी येणार आणि जो ह्याचा पदर आहे पूर्ण एकदम येवला पैठणीचा जो पदर येतो तो सेम पदर आहे. ह्याची किंमत आहे पस्तीसशे नव्वद रुपये. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडा वर्कचा थोडा फरक आहे. ही एकोणतीसशे नव्वद ते पस्तीसशे नव्वद दोन्ही साड्या कव्हर करा. इथे आले की लोकांना कन्फ्युजन नाही. हे बघा एकोणतीसशे नव्वद आणि पस्तीसशे नव्वद. ब्लाऊजला कसा
दोन मध्ये त्याच्यामध्ये मीना येतो, याच्यामध्ये प्लेन बुट्टी, दोन मधला फरक.
हा, आणि ह्याच्यामध्ये जे फरक आहे डिफरन्स आहे तो येणार की ह्याच्यामध्ये नुसते गो आपली म्हणजे गोल्डन झरीची बुट्टी आहे आणि त्याच्यामध्ये बुट्टी प्लस आतमध्ये मीना बुट्टी, डबल बुट्टी आहे.
मीना बुट्टी.
दोन्ही कडियल पैठणी आहे आणि वर्कचा थोडा उन्नीस वीस फरक आहे. ती पस्तीसशे नव्वद आणि ही एकोणतीसशे नव्वद. आणि ह्याची किंमत आहे चार हजार, त्याची आहे सहा हजार. ती पस्तीसशे नव्वदला मिळेल, ही एकोणतीसशे नव्वदला मिळेल. धमाकादार ऑफर आहे, या ऑफरचा फायदा घ्यावा आणि हे आपला प्राजक्ता माळीला पण भेट द्यायची आहे, त्यामुळे लवकर अकरा वाजता एकोणतीस मेला लवकर लवकर व्हिजिट करा. आम्हाला ऐकू वगैरे
ते
त्याच्यात असे ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. आपल्या साड्याचं हे असतात, ब्लाऊज छोटा नाही पडणार कधीच नाही. हे बघा, ऑल ओव्हर बुटी, तीन हजाराची पैठणी आहे, आपल्याकडे मिळेल फक्त अठराशे पन्नास रुपये. हे बघा, आणि हा special offer Dwarkadas Shyamkumar Talegaon Dabhade grand opening offer आहेत. तीन हजाराची पैठणी फक्त अठराशे पन्नास रुपये. ओके.